हॅलो हॅलो, बघ. Hello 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 hello. Ganpati Bappa. हा, बस एवढी फक्त जागरण तुमची उडवला पाहिजे. वाजलं जवळपास 4:30. कोंबडा पहिला आरवलेला आहे, कोंबडा आरवलेला आहे. याने आयुष्यभर किती पण पब्लिक घालवण्यासाठी प्रयत्न केले, आपले आपटली. लांबोराचा पब्लिक लांबोरासाठी थांबणार म्हणजे थांबणार. आणि माझ्या वाट्याचं जे आहे ते मला मिळणार. सुरुवात करायची. किती प्रेमाने अशी हसत बारी केली होती, पण तेवढी पात्रता लागते घ्यायची परत. आता टाकलं टाकलं, एकेरी वर आलं, हागुरड बोललं, सगळं बोललं, सगळं उत्तर द्यायचं. सच्चो मेरे बच्चो, आली रे आली, आता तुझी बारी आली. हा. फसला तो फसला. हा. श्री विठ्ठल रुक्माई नाथ मंडळ आडवली मधलीवाडी तुरेवले यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक. हे सच्चू मोज 250 आलं. काय काय म्हणतो ह्याला, म्हणतो पैशान जाळा, पैशान जाळा. अरे तुला जर तू शिंगरोबा धनगर ब्रिटिशांना, ब्रिटिश आधुनिक आमच्यापेक्षा 250 वर्ष पुढे, 17व्या शतकात त्यांच्याकडे औद्योगिक क्रांती झाली, तेव्हा आमच्याकडे एक मशीन नव्हती आणि त्या इंग्रजाला वाट दिसत नव्हती. लॉर्ड डलहौसीने 1854ला पहिली रेल्वे सुरू केली आणि त्यानंतर पुणे मुंबई रस्ता मिळत नव्हता आणि त्यावेळेला त्या खुळ्या त्या शेळी मेंढ्या राखणाऱ्या धनगराने दाखवलं इंग्रजांना, तुम्ही वर्षभर म्हणतात एवढा फिरताय आणि तुम्हाला रस्ता वाट भेटत नाही. रानावनातला तो धनगर, त्यानं वाट दाखवली त्या इंग्रजाला. इंग्रजाच्या पुढचा त्याच्यापेक्षा बुद्धीनं विकसित तो धनगर, तो धनगर इंग्रजांना घेऊन त्या डोंगरावर चढला, तुमच्यावर चढलेला ना. आता तुम्ही अजून वेगळं काहीतरी म्हणायचं. त्याच्यानंतर काय म्हणतात, काढवड करून सारी करतो मी सोय. वर्षभर हे त्यांना कळत होतं आणि म्हणतात दर महिन्याला पगार मिळतो ना, मग काढवड करायची गरज काय? ह्याचा एक गण म्हणतो काढीन कर्ज पण गावाला येईल. त्याचा गण आहे ऐका युट्यूबला. मग भीक माग्या तू एवढा कामास, मग तुझ्यावर कर्ज काढायची पाळी कशी?
त्या गाण्यामध्ये भावना आहेत आणि त्या माझ्या नाहीत, त्या सगळ्या लेकांच्या भावना आहेत. आईला सांगतायत, यांचा वर्षभर त्रास, यांच्यासोबत जेवढ्या बारा झाल्या त्यांना ती फरमाईश आहे. त्रास त्रास फक्त त्रास. दुसऱ्याचं कौतुक झालेलं ह्याच्या पोटात पोटशूळ. सच्चो मेरे बच्चो, अरे बच्चो बच्चो, अरे बार आणला बार सगळं फुसक. मला म्हणतो हागुरडा, मला माझा हागूर झालं तर धुवायला हाच आहे, म्हणून त्याला माहिती मी हागुरडा, नाही तर त्याला माहिती कसा मी हागुरडा. तर चिंपाड घेऊ ना, चिंपाड घेऊ ना, सच्चो धुच्चो, आता धुच्चो. हा मी काय म्हणतो, तुम्ही सगळं साक्षीला आहे. मी मंग्याच्या आईला कधी बोललो बारी? खरं सांगा, मी कधी बोललो? आ झो आला असेल चायला बोलला, मग मंग्या झो चायला बोलला. बोलो पुढचं, बोलो पुढचं. हाय तेवढी पात्रता आहे ऐकायची तयारी आहे सचिन. आपण मर्यादा राखतो. नंतर म्हणतात रेकॉर्ड ब्रेकवरती चालीवरती की नेलं म्हणतो माझ्या वहिनीला, मग आता सोडणार नाही माझ्या बहिणीला. वहीन आणि म्हणतो आदिमाया श्रेष्ठ करणार. वहिनी स्त्री, बहीण पण स्त्री. वहिनीला नेल्यानंतर म्हणतो सोडणार नाही बहिणीला, म्हणजे परत आदिमायाला आणलीस तू, परत तुझ्या बहिणीला पळव, म्हणजे ते जे काय बहिणीची इज्जत काढली, म्हणजे आदिमायाची स्वतःच्याच बहिणीची तू काढून घेतलीस आणि बहिणीची पण. म्हणून म्हटलं ये खुळ, त्या खुळ नव हा येड झावा, येड झावा त्यांनी बोलला म्हणून बोलतोय. आणि असल्या येड झाव्याला आपण धूप टाकून विचारत नाही, लिंब टाकून विचारत नाही आपण याला. पुढचं गाणं देऊया, त्याला भाग पाहिजे होता, भाग देतोय घ्या. कसला की गवर धनगराकडं का नाही, घ्या ऐकून. हा ऐक सचिन दादा होता धनगर साधा. अहो धनगर यांना मी कधीच बोललो नव्हता बारी, आज जवळजवळ 20 बाऱ्या झाल्या त्यांच्यासोबत गेल्या वर्षापासून. मी त्यांच्यासोबत शब्दाला सांगतो, हा धनगर कधी गायलाच नव्हता. जो धनगर देवाचा पाहुणा, खंडोबा अनेक लोकांचं कुलदैवत, धनगरांचा तो पाहुणा. धनगरवाड्यात आला तो, बानोला नाही आला, धनगरांचा आमचा पाहुणा. म्हणजे देव लोकांसाठी देव असेल, धनगरांसाठी तो पाहुणा. आणि असा धनगर, असा धनगर, त्याचं फक्त स्वप्न एकच, मुक्या जीवांचं, गोधनांचं, शेळ्या मेंढ्यांची सेवा. आणि ज्या गायीत 33 कोटी देव, त्या गायीला मात्र तो पोटच्या पोरासारखा जपायचा. आणि ती माघारी हा गेला गुराकडे बिचारा धनगर. गुराकडे गेल्यानंतर बाईने आपलं शेण कचरा काढायला पाहिजे होता.
आपली गवर आणली, आपली नव्या नवरीसारखी बिचारीला म्हणजे गौरीला नटवायसारखी ती धनगरी नटवत होती. हा संध्याकाळी आला, तिथपर्यंत गौरीचं नटणं सुरू. त्याला आला राग, वाड्यात सगळं शांत असत. त्याला आला राग, गुराढोरांची गैरसोय झाली म्हणून गौरीला शेणकीत टाकलं आणि बाकीच्यांना सांगितलं की गौर वाघान नेली. तिथपासून धनगराकडे गवर येत नाही. या उत्तर आता सांगतोय. हा ऐक सचिन दादा, होता धनगर साधा, थोडा होता र सनकीत, थोडा होता र सनकीत. गुराढोराच्या प्रेमा पायी, गुराढोराच्या यापा पायी गवर टाकली हो शेणकीत. गुराढोराच्या व्यापा पायी गवर टाकली हो शेणकीत.
गोरा डोराच्या व्यापापाय गवर टाकली हो शेणकीत, गोरा डोराच्या व्यापापाय गवर टाकली हो शेणकीत.
काय म्हणतो? म्हणतो कोंबडा गेलाय कोंबड्याच्या मागून. आता कोंबडी कशी जाते? कोंबड्याच्या मागून कोंबडी नाही जाणार, कोंबडीवर कोंबडा. आणि कसा गौरीच्या आधी गौरीचा सण, त्याच्या आधी कोंबडा या लाल शिरगुळीतला कसा मागून हा मेरा काटा बोललो असतो. आता नाही म्हणतात, म्हणतो म्हणतो तुमचं वांग्याचं भरीत करून खाईल. आधी बोला हा कुरडा, ते पहिला खा, नंतर ते भरीत खा. आधी बोला हा कुरडा, ते पहिला का नंतर वांग्याचं भरीत खा. सच्चो मेरे बच्चो, असा खाईन कच्चू. हा नाद करायचा आपला कुठं? हा यशके ऐकू छेडक्यो, हा बोलेगा दोघा. हा जाऊया, एक गाणं जरा घेऊया, नाहीतर त्यांच्यासारखं नुसतं बोल बच्चन करून फायदा नाही. पब्लिकने हक्कलला हो, पब्लिकने हक्कलला तरी जायला मार्ग नाही. म्हणा लांबोरे बुवांचा पब्लिक जाईल. अरे लांबोरे बुवांचा पब्लिक आहे. पब्लिक म्हणजे दर्दी असतं, त्यांना कळतं चांगलं काय आणि वाईट काय. आता देतोय एक शास्त्राचा भाग, याचा जमलं 10 तारखेला तयारी करून यायची सच्चो, जमलं तर याचा भाग घ्यायचा घे. हा.
एक विषय गातो, ऐकून घ्या. काय म्हणतो आयशीचा भाऊ, त्याच्या बापसान हे म्हणतात ना, मेलाव बोललेलं चालतं, म्हणतो ह्याचं कार्य करावं बोललेलं चालतं, पण तुझ्या बापसान इकडं मोरासारखं मध्ये पैसे जे दाखवलं ते म्हटलं तुझ्या बापसान ठेवलंय, त्याचा आला त्रास. मग आयशीचा भाऊ बोलल्यानंतर तुझा तेवढा बापूस आणि दुसऱ्याचा आम्ही बाकीच्या येड जाऊ बोलायला चालतं, मग येड्या भोक्याचं बोललं तर जरा काय झालं, म्हणजे तू तेवढा बोलायचा आणि आम्ही पुढं ह्या सांगतोय. अति अक्कल पाजळून जेव्हा केला तू राडा, केला शिवान उतार. वहिनीला नेली म्हणतो आणि आता बहिणीला पण सोडणार नाही. वहिनी पण याची, बहीण पण याची, आधी वयाच दोघी पण त्यात. मी चॅलेंज करतो, मला सचिन कदम माहिती आहे, त्याला इज्जत आहे. तुला जर इज्जत नसेल, दुसऱ्याच्या आई बहिणी अशा काढायच्या असतील, काढून बघ, नंतर तयारी ठेव. कारण ज्याप्रमाणे सचिन कदम जाईल त्याप्रमाणे विकास लांबोरे जाणार. म्हणून सांगतोय, अति अक्कल पाजळून जेव्हा केला तू राडा, केला शिवान उतार, असा तुझा गिदाडा, केला शिवान उतार, असा तुझा गिदाडा.
केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा, केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा.
4:45 वाजतायत. मी पूर्ण गाणं देत नाही. गिधाडाचा जो काय आहे त्याचा जन्म आहे, त्याची कथा आहे, जास्त काय बोलत नाही. आता गंमत अशी, हा काय बोलतो की.